हेरलेतील जवान समीर शब्बीर जमादार आपल्या कर्तव्याशी रुजू होण्यासाठी रवाना. मी देशासाठी काहीही करायला तयार आहे, समीर शब्बीर जमादार भारतीय जवानाचं वक्तव्य. देशात निर्माण झालेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील जवान समीर शब्बीर जमादार हे इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस दलाकडून विशेष कर्तव्यासाठी आज रवाना झाले. त्यांच्या निरोपासाठी गावात भावनिक वातावरण तयार झालं होतं. समीर जमादार हे 2009 पासून ITBPमध्ये सेवा बजावत असून नुकतेच ते एका महिन्याच्या सुट्टीवर आपल्या गावी आले होते. मात्र देशात उद्भवलेल्या परिस्थितीमुळे त्यांना तातडीनं तैनाती स्थळी परत बोलवण्यात आलं. यामुळे त्यांचा सुट्टीचा कालावधी अपूर्ण राहिला. यावेळी मेजर गोपाल पाटील रोकडे, दादा शिंदे, शब्बीर जमादार, सर्जेराव खांडेकर, सुनील सूर्यवंशी, जयदीप कुंभार अशा निवृत्त जवान यांच्यासह हेरले गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी समीर जमादार यांचा सत्कार करून त्यांना पुढील सेवेसाठी शुभेच्छा दिल्यात. देशसेवेसाठी रवाना होताना समीर जमादार यांनी देशासाठी काही करण्याची तयारी आहे, तुमच्या आशीर्वादाने मी जबाबदारी पार पाडीन, असं भावनिक उद्गार काढले. त्यांच्यावरील अभिमान आणि देशप्रेम ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. यावेळी देशभक्तीपर घोषणांनी गावाचं वातावरण भारावून गेलं होतं. गावकऱ्यांनी त्यांना अभिमानाने निरोप देत राष्ट्रसेवेतील त्यांच्या भूमिकेचा सन्मान करण्यात आला. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप कोले.